गोंदिया जिले के CEO M Murugnatha sir हमारे साथ हैं। सर, क्या बताएंगे, जल जीवन मिशन का यहाँ पे बहुत बड़ा प्रॉब्लम है, पानी की समस्या है 35 इयर्स, 30 इयर्स से।
प्रयत्न करू।
क्या बताएंगे?
आणि या सरकारनं योजना बरोबर राबवल्या नाही, त्याकरता आपण रस्त्यावर येऊ आणि पुढील काळामध्ये आंदोलन सुद्धा यांच्यासाठी करू आपण।
8 ऑगस्ट रोजी अर्जुनी मोरगाव येथील आमसभेमध्ये वडेगाव स्टेशन येथील नागरिकांनी एक घागर मोर्चा नेला होता। त्या ठिकाणी त्यांच्या मागण्या होत्या, जल जीवन मिशन अंतर्गत झालेले काम पूर्ण अजून झालेलं नाही। गावकऱ्यांचं असं म्हणणं होतं या ठिकाणी की तब्बल 30 वर्षापासून या ठिकाणी नळ योजना आहे, परंतु पाणी अजूनही नळाला आलेलं नाही। आपल्यासोबत भंडारा गोंदिया जिल्ह्याचे खासदार डॉक्टर प्रशांत पडोळे साहेब आहेत। काय सांगाल साहेब, या गावाला अजूनही पिण्याच्या पाण्याची सुविधा उपलब्ध झाली नाही?
पाण्याचा प्रश्न हा फक्त इथलाच नाही तर पूर्ण विदर्भातला आहे, पूर्ण देशातला आहे। आपल्याकडे विदर्भामध्ये जवळपास 6,500, 6,500 तलाव आहेत, पण आज शोकांतिका आहे का तिथं अतिक्रमण झालेलं आहे, त्याचा जो पाणलोट क्षेत्र आहे तो कमी झालेला आहे, त्याच्यामध्ये गाळ साचलेला आहे। पण त्यातलं गाळ काढण्याचं काम आणि पाणी इथं टिकलं पाहिजे, भूगर्भातलं पाणी वाढला पाहिजे, याकरता कोणत्याही योजना सरकारच्या इथं राबवल्या जात नाही। आज जल जीवन मिशन योजना अत्यंत चांगली योजना होती, परंतु ती का बरं इथं अस्तित्वात आली नाही? जल जीवन मिशन योजनेमध्ये झालेला करप्शन याला जिम्मेदार कोण आहे? आणि त्याचाच परिणाम स्वरूप आहे का या गावाला पाणी नाही? या गावालाच नाही तर पूर्ण भंडारा जिल्ह्यामध्ये पाण्याची व्यवस्था नाही. त्यांचा मूळ स्रोत आहे तो सुद्धा इन्फेक्टेड झाला. याला जबाबदार कोण आहे? त्याला धारेवर धरण्याचं काम या सरकारनं आणि अधिकाऱ्यांना करायला पाहिजे।
सर, या ठिकाणी यापूर्वी सुद्धा एक योजनेअंतर्गत, म्हणजे पाण्याच्या योजनेअंतर्गत पाण्याची टाकी निर्माण करण्यात आली आहे। आताही पाण्याची टाकी निर्माण झाली, संपूर्ण गावामध्ये पाईपलाईन टाकण्यात आली, रस्ते फुटले, नाल्या फुटले, सगळा खर्च झाला कोट्यावधी रुपयाचा। अजून नळाला पाणी आलं नाही, यासाठी नागरिक आमसभेमध्ये गेले होते, परंतु त्या ठिकाणी नागरिकांच्या समस्या संबंधित जे आमदार होते अध्यक्षस्थानी, त्यांनी ऐकून घेतलं नाही। काय सांगाल?
याबद्दल, आंदोलनाबद्दल मला जाणकारी नाही, पण मला हे माहीत आहे का पाण्याची गरज प्रत्येक गावाला आहे आणि योजना ज्या असतात सरकार त्या ज्या चांगल्या करताच असतात। प्रत्येक माणसाला त्याला मूलभूत गरजा मिळाल्या पाहिजेत, अन्न, वस्त्र, निवारा, पाणी मिळाला पाहिजे, याकरताच असतात। पण त्या योजना बरोबर राबवल्या जात नाही, याचा जिम्मेदार कोण आहे या गोष्टीकडे लक्ष देण्याची गरज आहे। मागील 10 वर्षापासून फक्त ही सरकार नावापोटी आहे। आता विचार करा तुम्ही का 2000 रुपयाची नोट यांनीच केली आणि 7 वर्ष ते चालू शकली नाही, तर हे सरकार काय देश चालवणार आहे? या गोष्टीकडे विचार करण्याची आज जनसामान्यांना गरज आहे।
भंडारा गोंदिया जिल्ह्याचे खासदार म्हणून या गावाला पाणी मिळावं लवकरात लवकर, यासाठी काय उपाययोजना करणार, काय सांगाल?
सगळ्या गव्हर्नमेंटच्या योजना चांगल्या झाल्या पाहिजेत. पाण्याची व्यवस्था याच गावाला नाही तर पूर्ण भंडारा आणि गोंदिया जिल्ह्यातील लोकसभेच्या जनतेला झाल्या पाहिजेत, यासाठी आपण प्रयत्न करू आणि या सरकारनं योजना बरोबर राबवल्या नाहीत त्याकरता आपण रस्त्यावर येऊ आणि पुढील काळामध्ये आंदोलन सुद्धा यांच्यासाठी करू आपण.
नक्कीच आपल्यासोबत होते भंडारा गोंदिया दोन्ही जिल्ह्याचे खासदार डॉक्टर प्रशांत पडोळे आणि त्यांनी जल जीवन मिशन वरती जे काही ते बोलले. या ठिकाणी वडेगाव जे ग्राम आहे यांनी जो 6 ऑगस्ट रोजी अर्जुनी मोरगाव येथील पंचायत समिती येथे घागर मोर्चा नेला होता, त्या घागर मोर्चाला संबंधित जे अध्यक्ष आहे त्यांनी त्या नागरिकांच्या म्हणणे त्या ठिकाणी ऐकून घेतलं नाही, त्यांना त्या ठिकाणी भाव दिला नाही, त्यामुळे गावकरी नाराज झाले, गावकरी परत आले. याच्यावर आपण एक बातमीसुद्धा बनवलेली आहे, जी या ठिकाणी गावकरी आणि सरपंच साहेब आहेत या गावचे, त्यांना आपण त्यावर विचारणा केली. त्यांनी सांगितले की तब्बल 30 वर्षापासून या गावामध्ये पिण्याचं पाणी नागरिकांना मिळालं नाही. योजना या ठिकाणी आहे, कोट्यावधी रुपये खर्चही झाला, परंतु नळाला आजही पाणी नाही आला. स्थानिक इथले जे सरपंच त्यांचं म्हणणं होता, सरपंच आणि एक काही सामाजिक कार्यकर्ते, की ह्या ज्या योजना आहेत ह्या ठेकेदार लोकांचे पोट भरण्यासाठी अंमलात आल्या आहेत का, असाही त्यांचा या ठिकाणी सवाल होता. खासदार साहेबांनी सांगितलं की येत्या काळामध्ये जर नागरिकांना या ठिकाणी पाणी मिळालं नाही तर आपण रस्त्यावर उतरण्यासाठी सुद्धा तयार आहोत. या जिले के सीईओ एम मुरुगनाथ सर हमारे साथ हैं. सर, क्या बताएंगे, जल जीवन मिशन का यहाँ पे बहुत बड़ा प्रॉब्लम है, पानी की समस्या है 35 इयर्स 30 इयर्स से, क्या बताएंगे आप?
हे आम्ही आता अगोदर पण या विषयामध्ये चर्चा झाला, आम्हाला पण सरपंच साहेब पण भेटलं होतं आणि या विषयामध्ये अध्यक्ष साहेब पण बोलले होतं. ते विषय बरोबर आहे. आपल्याकडे आता ॲक्च्युली जलजीवन मिशनची प्रॉब्लेम असा नाही आहे, पण या गावामध्ये प्रॉब्लेम आहे. पण येतं पाणी देण्यासाठी आपल्याला जल जीवन मिशन अंतर्गत काम घेतलेलं होतं, त्याचे आता 50% काम झालेलं आहे, परंतु आतापर्यंत मी पाणी तरी सुरू करू शकलो नाही. परंतु आता यांची मोठ्या प्रमाणे हे इश्यू आम्हाला लक्षात आलेले आहे आणि त्यात आता तात्काळ त्याला आता टांकी बनलेलं आहे आणि डिस्ट्रीब्युशन लाईन पण झालेलं आहे, बोरवेल पण खोदलेलं आहे. फक्त आता ते सोलर लावायची किंवा कनेक्शन लावायची आणि तसेच त्याला जोडून ठेवायची. आणखीन 50% उर्वरित काम तरी पेंडिंग आहे, पण आम्ही तात्पुरतं व्यवस्था करून इकडे पाणी सुरू करण्यासाठी आम्ही आता बघून पण जाणार, नियोजन पण केलेलं आहे. आणि आत्ता आम्हाला किती टक्के, आपल्याला किती टक्के, 50 किंवा 60% घरांना आम्ही सुरळीत पाणी ठेवण्यासाठी आम्ही नियोजन केलेलं आहे. आता ते इंजिनियर्स पण बोलवलेलं आहे, आम्ही त्याला सॉर्ट आउट करून देतोच. आणि कधी कधी काही काही ठिकाणीमध्ये थोडं मागे पुढे काम का चालू असल्यामुळे तर आपल्याला गावामध्ये तरी पाणी देऊ शकलं नाही, परंतु आपल्याला ते तिकडे कुठे कुठे इश्यू, मोठी इश्यू आहे तिकडे टंचाईमध्ये पण आम्ही काम घेतलेलं आहे. याला तात्काळ करून देण्यासाठी आम्ही नियोजित आहे. आता पण आम्ही यांना करून देणार आहोत.
सर, यहाँ पर ये जो लोग हैं, ये अर्जुनी मोरगांव के जो आमसभा है वहाँ पर गए थे, वहाँ पे बडोले साहब अध्यक्ष स्थान पे थे. इन्होंने जो मोर्चा लेके गए वहाँ पर, इनकी जो बातें हैं वहाँ पर सुनी नहीं गई. आप जिले के सीईओ है गोंदिया जिला परिषद के, बहुत सी ऐसी मतलब कठिनाई का सामना करना पड़ रहा है इनको. मतलब आपने जो बताया हो जाएगा, लेकिन ये कई सालों से सुन रहे हैं. मतलब इनका सरपंच साहब का कहना है कि इनके पिताजी ने सपना देखा था कि यहाँ के लोग पानी पियेंगे, लेकिन इनके पिताजी भी चले गए. अब सर की उम्र भी मेरे ख्याल से 35-40 होगी शायद. तो इनका कहना है कि अभी तक पानी नहीं मिला, कब मिलेगा?
तो क्वेश्चन मोठा इश्यू आहे, सुरुवातपासून मोठा इश्यू आहे. आपल्याकडे 568 ग्रामपंचायत आहे, आपल्याकडे हजारे काम चालू आहे आणि काही काम आता ते सोर्समुळे फेलियर पण होते, काही काम मंदगतीने चालू आहे, काही काम लवकरात करून राहिले. पण मोठा मोठा इश्यू कुठे आले आम्ही पण सोडवलेलं आहे. आम्हाला पण कधी कधी वाईट पण वाटतो की ते आपल्याला गावकरी लोक 50 लोक म्हणतात आम्हाला पाणी नाही, म्हणून आम्हाला पाणी प्यायला पण ॲटलिस्ट मला पण वाईट वाटते. परंतु आतापर्यंत विषय ते आपल्याला मिटवू शकले नाही की पण आता आम्ही मिटवणार. आम्ही एक मॅक्सिमम 1.5 महिन्यामध्ये याला आम्हाला किती टक्के पाणी देऊ शकतो, आम्ही पाणी सुरू करून देण्याचे आम्ही नियोजित आहे. त्याप्रमाणे आम्ही प्लॅन पण केलेला आहे, ते आम्ही करून दाखवणार आहोत, करणार आहोत.
ठीक आहे सर. आपल्यासोबत पौर्णिमा ताई ढेंगे सुद्धा आहेत, जिल्हा परिषदच्या त्या एक पदाधिकारी आहेत सद्यस्थिती. काय सांगाल ताई, आपण या ठिकाणी आले, गावाचा जो काही कार्यक्रम आहे, कार्यक्रम पार पाडण्यासाठी, परंतु गावाच्या जे काही अनेक समस्या आहेत ह्या कधी सोडणार, काय सांगाल?
गावाच्या समस्या ह्या माझ्यापर्यंत आलेल्याच आहे आणि मी माझ्या माध्यमातूनही जेवढं करू शकते तेवढं या गावांकडे लक्ष देईन. आणि आमचे CO साहेब असे आम्हाला लाभले आहेत की आमच्या ज्याही आमच्या क्षेत्रातल्या समस्या आहेत ते त्यांच्याजवळ नेल्या तर ते काही नाही काही मार्ग काढून ते समस्या सोडवण्याचा प्रयत्न करत आहेत. त्या माध्यमातून आम्ही या गावाच्या ज्याही समस्या आहेत त्या दूर करू.
ताई, या ठिकाणी जुनी एक योजना आली होती पाण्याची, कुठली योजना होती सरपंच साहेब ते?
आता ती जल जीवन मिशन आहे, पण याच्यावर प्रादेशिक पाणी पुरवठा होता, त्यानंतर ग्रामीण पाणी पुरवठा योजना, अशा दोन योजना याच्या अगोदर चेंज झाल्यात. आता जल जीवन मिशन योजना ही आता सुरू आहे.
याच्यापूर्वी जी योजना इथं राबवण्यात आली तिचं पाणी मिळालं का लोकांना?
नाही सर, त्या त्या योजनेचं पाणी मिळालं नाही. त्या योजनेमधून फक्त स्विच रूमचं बांधकाम झालेलं होतं 2013 साली. आता जल जीवन मिशनचं काम आहे, ते त्याच्यामधून 30 ते 40% तो काम झालेला आहे, पण अजून त्या नळाला पाणी आलेलं नाही आहे.
तर या ठिकाणी हे पदाधिकारी होते, या ठिकाणी कार्यक्रमासाठी आले. यांच्या समस्या पिण्याच्या पाण्याच्या आहेत, लवकरात लवकर पिण्याच्या पाण्याची या ठिकाणी समस्या दूर करू अशी पौर्णिमाताई ढेंगे, ज्या समाज कल्याण, महिला व बालकल्याण विभागाच्या सभापती आहेत, त्यासोबत या ठिकाणी शिवसाहेब होते, त्यांनी पण सांगितले, खासदार साहेब यांच्याशी पण बोललो, त्यांनी सांगितले की लवकरात लवकर या गावाच्या समस्येकडे लक्ष देऊन या गावाचं काम, या गावातील जनतेला पिण्याच्या पाण्याची सुविधा उपलब्ध करून देऊ अशी त्यांनी या ठिकाणी सांगितले. कॅमेरामॅन रोहित सामी, बबलू मारवाडे, Maharashtra Kesari News, गोंदिया.